Ambernath मधील इनरव्हील क्लब ऑफ Ambernath च्या माध्यमातून आनंदनगर एम I D सीतील फणशीपाडा इथल्या रोटरी आदिवासी शाळेत वाडीची जत्रा भरवण्यात आली होती. या जत्रेत लहान मुलांनी मोठ्या संख्येनं सहभागी होत जत्रेचा आनंद लुटला. वाडीच्या जत्रेत लहान मुलांसाठी विविध खेळ तसंच खाद्यपदार्थांची मेजवानी ठेवण्यात आली होती. या जत्रेत सहभागी होणाऱ्या मुलांना चिल्ड्रन बँकेच्या नोटा देण्यात आल्या. या मुलांनी स्टॉलवर या नोटा देऊन खाद्यपदार्थ, खेळणी विकत घेतली तसंच करमणुकीच्या खेळांमध्ये सहभाग घेतला. वाडीच्या जत्रेत आकाश पाळणे, बाउन्स स्लाइड, खेळणी, विविध गेम, खाद्यपदार्थ, करमणुकीची साधने यांचा समावेश होता. इनरव्हील क्लब ऑफ Ambernath च्या माध्यमातून मागील तीन वर्षांपासून आदिवासी मुलांसाठी विविध आदिवासी पाड्यांवर वाडीची जत्रा आयोजित करण्यात येते. सुरुवातीला एरंजाड गाव, मागील वर्षी जावसई ठाकूरपाडा आणि यावर्षी फणशीपाडा इथल्या रोटरी आदिवासी शाळा इथं जत्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या माध्यमातून आदिवासी मुलांसाठी काहीतरी वेगळं करण्याचा नेहमीच प्रयत्न असतो. यासाठी लागणारा सर्व आर्थिक भार क्लबच्या सदस्यांकडून उचलला जातो. नेहमीच असे उपक्रम आम्ही राबवत असतो, अशी प्रतिक्रिया क्लबच्या अध्यक्षा रचना दलाल यांनी दिली. तर Ambernath च्या नगराध्यक्षा तेजश्री करंजुले यांनीही या जत्रेचं कौतुक केलं. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, रोटरी क्लबच्या माजी नगराध्यक्षा डिंपल शहा आणि इतर सदस्य उपस्थित होते.
अ, खूप सुंद सुंदर कॉन्सेप्ट आहे हा वाडीची जत्रा. इनरव्हील क्लब ऑफ Ambernath यांनी आयोजित केलेला हा कॉन्सेप्ट. मी म्हणेन की अ, जे वंचित विभाग आहे, जसं आदिवासी पाड्यातला हा अ, उपक्रम आहे की ह्या मुलांना खरंच कधीच असं सगळं बघायला, खेळायला पण मिळत नाही. आणि ज्या वस्तू आज त्या ज्या खाद्यपदार्थ ठेवले आहेत, डोनट्स असतील किंवा पिझ्झा आहे किंवा पाणीपुरी आहे किंवा असे पदार्थ नाही मुलांना बघायला पण मिळत नाही. अशा प्रकारचं ह्यांनी इतकं छान आयोजन केलं आहे. आणि त्याचबरोबर गेम्स ज्यांनी ते अ, ठेवलेले आहेत की फन विथ एज्युकेशन मी म्हणेन. आणि इतकं छान कॉन्सेप्ट की मुलांना शिकायला पण मिळतंय, खेळायला पण मिळतं आणि ती मुलं काही लक्ष नाही, मस्त त्यांचं त्यांचं एन्जॉय करतात आहे. आणि मी खरंच रोटरी क्लब ऑफ Ambernath, त्यांची स्कूल आहे ही, अ, त्यांचं पण अ, खूप अ, मी अभि हे करेन अ, की छा- इतक्या चांगल्या प्रकारे त्यांनी शाळेचं पण अ, काम चालू ठेवलेलं आहे. आता अडीच अंदाजे अडीचशे मुलं शिकतायत की अ, जी म्हणजे आदिवासी ज्यांना अ, कमी इन्कम असतं आणि त्या शाळेतून ही मुलं शिकतात आणि पुढे जात आहेत. नेहमी बघितलं गेलं आहे की ह्या ज्या जमा जमातीतली लोकं आहेत ही लेबर किंवा अशी काम करतात, पण आता ह्या ही मुलं शिकून पुढे नोकऱ्या करत आहेत, म्हणजे कुठेतरी चांगलं वळण अ, मिळत आहे ह्या अ, समाजाला सुद्धा. तर अ, रोटरी क्लबचे सुद्धा आभार आणि त्याचबरोबर इनरव्हील क्लब ऑफ Ambernath चे सुद्धा आभार की अशा अ, ह्या सगळ्या माध्यमातून Ambernath शहरामधल्या नागरिकांना, मुलांना चांगलं अ, का- म्हणजे खेळायला आणि अशा सगळ्याचं अ, उप- हे घे- लाभ घेता येत आहे.
ही गेल्या तीन वर्षापासून आम्ही ही जत्रा वेगवेगळ्या पाड्यांमध्ये भरवतो आणि ही आदिवासी मुलांसाठीच आम्ही करतो. आमच्या क्लबचे मेंबर सोनी बडगू हिनी ही संकल्पना सुरू केली गेल्या तीन वर्षापूर्वी आणि तीन वर्षापूर्वी आम्ही एरंजाड इथे अंबिशी badlapur च्या इथे एक गावामध्ये पहिले ठा चालू केलं. त्यानंतर गेल्या वर्षी Ambernath मध्ये जावसई पाडामध्ये ठाकूरपाडा म्हणून जागा आहे, तिथे आम्ही ही जत्रा भरो भरवली होती. त्याचप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही इथे रोटरी आदिवासी स्कूल या शाळेमध्ये ही ह्या मुलांसाठी, आदिवासी मुलांसाठी आणि शाळेतल्या मुलांसाठी ही जत्रा भरवलेली आहे. आमच्या याच्यामागे हेतूच हेच आहे की आम्ही आदिवासी पाड्यातल्या मुलांसाठी काहीतरी वेगळं करून त्यांना वेगळा आनंद द्यायचा प्रयत्न करतो आणि ह्या माध्यमातून ते साध्य होतं.
ये प्रोजेक्ट हम लोग ने तीन साल पहले मेरे ईयर में हमने स्टार्ट किया था. न- सोनी बड़गू और मैं, हम दोनों ने मिलकर ये प्रोजेक्ट प्लान किया था. और ये हम लोग ये प्रोजेक्ट किस लिए लाते हैं? बच्चों को हम लोग नकली नोटे देते हैं, असली नहीं देते. क्यों देते हैं? क्योंकि बच्चों को पैसे की लेन देन कैसी होती है. जैसे यहाँ पे आज पंद्रह स्टॉल है, हम उनको देते हैं ट्वेल्व कूपन, कि ट्वेल्व कूपन देके उनको बोलते हैं आप जाओ, आपको कौन सा इसमें से चॉइस करो आप कि आपको कौन सी गेम चाहिए, कौन सा आपको खाना खाना है, क्योंकि उनको ये भी समझे कि पैसे देने से कोई चीज हमें मिलती है ऐसे. बट हम इनके पास एक रुपया भी नहीं लेते. हमारे इनर व्हील क्लब के सभी मेंबर मिलके ये सभी स्टॉल के पैसे देते हैं. प- अ, जब भी हमने फर्स्ट ईयर स्टार्ट किया था तभी हमने खुद ने सब आइटम बना के लेके आए थे और हमने बच्चों के लिए ये किया था. और यहाँ पे कोई भी चार्जेस नहीं लिए जाते. बच्चों को जितनी बार जो गेम्स में बैठना है वो बैठ सकते हैं, जितना खाना है वो खा सकते हैं. और ये बस बच्चों में ज्यादा से ज्यादा टैलेंट आए, बच्चों इसमें से कुछ सीखे, आगे जाके उनको भी कुछ करने का मन हो. बस हमारा यही संकल्प के साथ हम लोग इनरव्हील क्लब ऑफ Ambernath ये लास्ट फिफ्टी नाइन इयर्स से हम काम कर रहे हैं.
Siddhesh Harwate, Ekmat news, Ambernath.